हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. आज आहे संडे, त्यामुळे इथे मी थोडीशी लेटच उठली आहे. उठल्या उठल्या पहिला आली आहे टॉयलेट बाथरूमकडे, कारण की आज क्लीन करायची बारी आली आहे माझी. गेल्या वेळेस जाऊबाईंनी क्लीन केलं होतं. तुम्हाला मी गेल्या वेळेस सांगितलंच होतं की असं आम्ही नंबरवारीच काम ठेवलेलं आहे, म्हणजे दोघेही जावामध्ये कटकट नको आणि वाद नको की हे काम मी एकटीनेच करायचं का किंवा तेच काम मी एकटीनेच करायचं का. त्यामुळे असं वाटघाट करून ठेवलेलं आहे. अर्धे काम तू कर, अर्धे काम मी करते. एकदा मी क्लीन करेन टॉयलेट बाथरूम, तर एकदा तू करशील. आणि घर सर्वांचंच आहे म्हटल्यानंतर सर्वांनी मिळून मिसळून काम केलं तर ते फारच चांगलं असते. त्यानंतर अंघोळ करून आली मी किचनमध्ये आणि ठेवला माझ्यासाठी सर्वात आधी चहा, कारण की चहा नाही तो बाई कुछ नाही, क्योंकि चाय तू मेरी जिंदगी है. त्यानंतर एकीकडे माझी तयारीसुद्धा सुरू होती पोह्यांची, सर्वांसाठी तोच नाश्ता आहे आज.
नाही नाही, तुला इंजेक्शनच द्यायला लावते. तू रडतेस? नको इंजेक्शन? ठीक आहे.
सर्वांनी एकत्र बसून नाश्ता केला, गप्पा गोष्टी केल्या. त्यानंतर मी रूममध्ये आली आणि आज बेडशीट चेंज करायची होती, ती बेडशीटसुद्धा चेंज करून घेतली. तर हो, आज आहे आषाढी एकादशी, तर त्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर इथे माझी बहीण बसलेलीच होती, तर माझी मावशीसुद्धा आली आणि जाऊ करत आहे स्वयंपाक.
अरे मैं गिर नहीं रही. मार पप्पाला.
चांगलं ना ते
नू मम्मीला.
अरे मी जिंदाच आहे ना.
आणि तिथे सुरू आहे माशा मुंगे माकोळ्या मारायचं काम.
आहेत का तुमच्या इकडे?
तुमच्याकडे रोजाने पाहिजेत असेल तर हिला बोलवा.
तुला घेऊन जा रोजंदारी. झाले का? किती मारले?
बापरे बापरे, बिट्टू नको ना मारू असा. कशाला निर्जीवांची हत्या करत आहेस? तुला गिरफ्तारच करायला लावणार मी. तुझ्या सायकलला खाते तर मग त्यांना मारून टाकतेस का? काही पण करतेस.
मला नाही खात, तुलाच खाते तो.
स्वतःच्या तर बुकमध्ये अभ्यास करत नाही आणि घेऊन आले आरू दादाचं बुक अभ्यास करायसाठी. त्यानंतर आता माझी बहीण जाणार होती मामाच्या गावी. तिची सुरू आहे कपड्यांची पॅकिंग आणि मी ठेवला आहे एकीकडे आमच्या सर्वांसाठी चहा. सर्वांसाठी चहा ठेवला होता, पण गोष्टीमध्ये मी लक्ष दिलं नाही आणि चहा आटून गेला. त्यामुळे 3-4 कप चहा झाला आणि मीनूसाठी चहाच उरला नाही. मग मी चहा घेतला, मावशीला दिला आणि माझ्या मोठ्या बहिणीला दिला आणि मीनूला चहाच दिला नाही. त्यानंतर जाऊ मला 2-2 3-3 वेळ विचारत होती, मला खरंच चहा नाही ठेवला काय, कारण त्यांना राग आला होता. बरं, संध्याकाळी मी इथे झाली तयार आणि मिस्टरसुद्धा तयार झालेत. आता मिस्टरांना करून देणार मी थोडीशी शॉपिंग. आतापर्यंत पाऊस अजिबातच नव्हता आणि जसं बाहेर निघालो एकदम पाऊस सुरू झाला. मिस्टर म्हणाले थांब बाबा, येऊ नको, आम्हाला डीमार्टपर्यंत तरी जाऊ दे. डीमार्ट अगदी आमच्या घरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. पाऊस थोडा कमी कमी सुरू होता, तो आम्ही लगेच पोहोचलो डीमार्टमध्ये. मिस्टर साईडला गाडीला होत आहे, मला म्हणाले तुझा आतमध्ये, मी येतो पाठीमागून. आज तर डीमार्टमध्ये असं वाटत होतं की जत्राच आहे की काय, एवढी गर्दी एवढी गर्दी. पहिला तर मला असं वाटलं की बा काहीतरी सेल असेल म्हणून एवढी गर्दी असेल, तर सेल बिल काही तिथे नसतं, आज संडे आहे म्हणून एवढी गर्दी. त्या गर्दीमध्ये मला बिट्टू ॲडमिट होती त्यावेळेस आमच्या शेजारी ताई होत्या, त्यांचा मुलगासुद्धा ॲडमिट होता, त्या तिथे भेटल्या आणि मग त्या माझ्या फॉलोअरसुद्धा आहेत. त्या म्हणाल्या मस्त व्हिडिओ वगैरे बनवता तुम्ही, मी लाईकसुद्धा करत असते. त्या पण तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडंफार दिसतील. त्यांच्याशी बोलून फार छान वाटलं. यांच्यासाठी मला कॉटनचे रुमालसुद्धा घ्यायचे होते, पण हे रुमाल मला कॉटनचे वाटतच नव्हते, त्यामुळे मी 2 वेळ 3 वेळ चेक केले, पण ते कॉटन अजिबात वाटत नव्हते. मग मी म्हटलं नको बाबा, काही कॉटन वाटत नाही, मग ठेवून दिले. मग वडली ज्या कामासाठी आली ते काम करायला, म्हणजे यांच्यासाठी आम्ही शर्ट बघत होतो. ते डीमार्टमध्ये हाच एक प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे साईजचा. इथे त्यांना एल साईज लागते, तर डीमार्टमध्ये एम साईज पण त्यांना मोठी होत होती. मग आम्ही स्मॉल साईज बघितली, स्मॉल साईज त्यांना व्यवस्थित आले. एवढ्या मोठ्या कपड्यांमध्ये स्मॉल साईज फक्त एकच होती. मग आम्ही जो हातामध्ये तो शर्ट दिसतोय तोच घेतला. बिल केलं आणि आम्ही निघालो. मिस्टरांना म्हटलं चला काहीतरी आपण बाहेर खाऊया. मग काय बाजूला उभा दिसला आम्हाला मोमोजवाला.
घरी ऑलरेडी जेवण बनवलं होतं, त्यामुळे आम्ही एक प्लेट घेतली आणि त्यामध्ये अर्धे अर्धे शेअर केले. मिस्टरांना माहीत होतं जर का शेअर नाही केले ना तर ही मॅडम पूर्ण प्लेट सपाचप करून ठेवेल. मला एक दोन मोमोज देईल आणि बाकीचे इचे. घरी आली, जेवण केलं आणि पूर्ण किचन ओटा आवरलाय. त्यानंतर आली रूममध्ये आणि मी केसांना तेल लावण्याआधी मोबाईल बघत होती. त्यावरती एक व्हिडिओ बघितला आणि मी खूप इमोशनल झाली. आणि दुपारी मी मिनूला चहा दिला नाही, त्यामुळे मला खूप पश्चाताप यायला लागला आणि मी एकटीच रडायला लागली. त्या गोष्टीचं मला खूपच वाईट वाटत होतं.
तुझ्या डोळ्यात मिरची गेलं का?
नाही रे बेटा, मिरची नाही गेली माझ्या आईजमध्ये, कचरं गेलं ना.
तू म्हणून रडत आहे?
हो ना, म्हणून मी रडते. कचरं गेलं ना माझ्या आईजमध्ये.
मी आता इथे फॅनमध्ये कचरा पडत आहे का?
हो ना, फॅनमधलं कचरा आहे.
थांब, मी आता फॅन बंद करते.
मग तेवढ्यातच मी मिनूला फोन केला आणि मिनू गेलेली होती नाईट ड्युटीला. आता रात्रीचे 10:30 वाजले. विचारत होती काय झालं. मी म्हटलं काही नाही गं, तुझी आठवण आली म्हणून फोन केला. मग ती तिकडनं हसायला लागली, म्हणते मी आत्ताच तर आली आणि तुला कशी आठवण यायला लागली. कारण मिनूचा फोनमध्ये आवाज ऐकून बिट्टूसुद्धा धावत आली आणि मिनूला म्हणते की माझ्यासाठी उद्या येताना फ्रूट घेऊन ये. <laughs> असं वाटलं की काय महत्त्वाचं सांगते तर ही तिला फ्रूट सांगते. माझं बोलायचं राहिलं आणि हीच बोलत बसली. एवढं बोलून बिट्टू निघून गेली हॉलमध्ये. मग मी तिच्यासोबत भरपूर गप्पा केल्या. पिलू उतर, बिट्टू पडशील मामा, सोना उतर. बालूबाई गेली होती निघून आणि हिमांशू इथेच थांबला होता. आता या तिघांची सुरू होती मस्ती. आजचा ब्लॉग इथेच थांबतोय. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.